नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहात DKStar44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन यामध्ये आपण विद्यार्थ्याच्या शालेय स्पर्धा असो, शिष्यवृत्ती परीक्षा असो किंवा अन्य परीक्षा असो, स्पर्धा म्हटली की चौरस आली. अशा वेळी मागच्या व्हिडिओमध्ये आपण चौकोनाची संख्या कशी काढायची हे शिकलो. तर यावेळी चौरसाची संख्या ताबडतोब कशी मोजायची हे या व्हिडिओतून आपण शिकणार आहोत. तर या ठिकाणी बघा, मी आडव्या लाईन पाडलेली आहे आणि उभ्या लाईन पण सुद्धा या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. तर याला आपण नंबरिंग देऊन टाकू. आडवं नंबरिंग करतो मी याला, 1, 2 आणि 3. याला उभं नंबरिंग सुद्धा करू आपण आता. 1 झालेला आहे, 2 आणि 3. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, चौरस म्हटला की तिरकस हा शब्द लक्षात ठेवा. तिरकस, तिरकस हा शब्द महत्वाचा आहे. तर बघा, आपण आता तिरकस करू. मी 3ला 3ने तिरकस करतो आणि 2ला 2ने तिरकस करतो. आता बघा मी काय केलं, 3 गुणिला 3 प्लस 2 गुणिला 2, 2 गुणिला 2 प्लस 1 राहिलेला आहे म्हणून याला प्लस करून टाकू. बरोबर उत्तर लिहू, 3 त्रिक 9 प्लस बे दुने 4 प्लस 1, 9 आणि 1 10 आणि 4 14. तर बघा या ठिकाणी 14 चौरस आहे, अगदी फास्ट उत्तर आलं. तर अशाच प्रकारची ट्रिक आपण या दुसऱ्या उदाहरणामध्ये बघू. याला सुद्धा आडवं नंबरिंग करून घेऊ आपण. 1 2 3 4 5 आणि याला उभं नंबरिंग करून घेऊ. 1 तर आलेलाच आहे, 1 2 3. आता आपण तिरकस लक्षात ठेवायची, पुन्हा तिरकस आली आपली, 3 आणि 5ची तिरकस, 2 आणि 4ची तिरकस. बघा आपण काय केलं, 3 गुणिले 5 प्लस 2 गुणिले 4, 2 गुणिले 4. आता बघा याच्यामध्ये 1 2 3, यामध्ये सर्वात मोठी संख्या 3 आहे म्हणून प्लस 3 करायचे. 1 2 3 शिल्लक आहे की नाही, यामध्ये 3 मोठे आहे म्हणून प्लस 3 करायचे. याचं उत्तर काढू आपण. तीना पाचशे 15, तीना पाचशे 15 प्लस बेचोक 8 प्लस 3, 15 5, 15 आणि 5 20 आणि 3 23, 24 25 26 is equal to 26. यामध्ये 26 हे उत्तर आलेलं आहे. 26 काय आहे? चौरस आहे. आता तिसरं गणित आपण बघणार आहोत. यामध्ये सुद्धा एक आडवी रो आणि उभी रो या ठिकाणी मी लिहितोय. नंबरिंग करून घेतो. आडव्या रोला 1 2 3 4 5 आणि याला नेहमीप्रमाणे उभ्याला 2. तर या आकृतीमध्ये किती चौरस निघेल हे आपल्याला या ठिकाणी मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि व्हिडिओ जर नक्की आवडला तर सबस्क्राईब करा, कारण आम्ही वेळोवेळी अशा स्पर्धा परीक्षेबाबत अनेक प्रकारचे व्हिडिओ देण्याचा आपल्याला प्रयत्न करतो. धन्यवाद.